नमस्कार, ASHA CHI RASOIमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गवारीची भाजी, तीही एकदम वेगळ्या पद्धतीने. म्हणजे आपण नेहमी शेंगदाण्याचं कूट टाकून करतो, ते आज आपण खोबऱ्याचा किस टाकून कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे पाव किलो गवार घेतलेली आहे खुडून आणि बटाटे घेतला, एक बटाटा घेतलेला आहे, असा बारीक चिरून घेतलाय आणि तो पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकून ठेवलाय. शेंगदाणे इथे भिजत घातलेले आहेत, ते थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, अंदाजे तुम्ही किती घेऊ शकता. इथे एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो, तेल लागणार आहे आपल्याला एक छोटी वाटीभर, एक चमचा मीठ घेतलेला आहे. इथे ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही एक छोटा चमचा घेतले, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर आणि घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे इथे 1 चमचा. इथे मी कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल आपण जे घेतलंय ते तेल टाकून घ्यायचं. इथे मी कमी तेल वापरते, पण तुम्हाला तेल जास्त वापरायचे तर तुम्ही वापरू शकता. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायचे. कढीपत्ता थोडासा फ्राय झाला की त्याच्यातच कांदा टाकून घ्यायचा सुरुवातीला. ह्या भाजीमध्ये जितका जास्त कांदा घ्याल तेवढी भाजी अजून छान होते, म्हणून इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे मध्यम आचेवरती. आता हा कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, मऊसूत झाला एकदम. तर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो पटकन विरघळावा म्हणून मीठ आपण जे घेतलेलं आहे ते पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता इथे मी 1 चमचा मीठ सांगितलंय, म्हणजे 1 छोटा चमचा मीठ आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ घेऊ शकता. आता हा टोमॅटो आपल्याला विरघळू द्यायचा आहे थोडासा, असाच मध्यम आचेवरती तो विरघळू द्यायचा. आता टोमॅटो विरघळलाय तर त्याच्यामध्ये आपण गवारी टाकून घ्यायची. इथे मी मसाला आधी नाही टाकत आहे, गवारी टाकायची आधी, मग आपण मसाले टाकणार आहोत.
गवार बटाटा टाकल्याच्या नंतर शेंगदाणे आपण जे भिजत टाकलेले ते पण इथेच टाकून घ्यायचे आहेत आता. आणि आता ही गवार परतून घ्यायची तेलात. आता मी ह्याच्यावरती थोडं झाकण मारून ठेवणार आहे, म्हणजे गवार थोडीशी नरम होईल आणि मग त्याच्यामध्ये मसाले टाकल्यावरती ते व्यवस्थित लागतात गवारीला. तर आपण ह्याच्यावर एका मिनिटासाठी हे झाकून घेऊया आणि गॅस एकदम लो ठेवायचा. आता 1 मिनिट झालेला आहे झाकण ठेवून. ही गवारी मस्त नरम झालेली आहे, थोडीफार जरी नरम होते, एकदम पूर्णपणे शिजत नाही ती. आता ह्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले ते मसाले टाकून घ्यायचे. सगळे मसाले एकाच वेळी टाकायचे. आणि जी कोथिंबीर बारीक चिरलेली होती ना, त्यातली थोडीशी कोथिंबीर आता टाकून घ्यायची ह्याच्यात, म्हणजे त्याने आणखी छान चव येते. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये. आता पुन्हा 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता 1 मिनिट झालेला आहे झाकण ठेवून. भाजी चांगली वाफरली गेली आहे. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली जर लागली असेल, शक्यतो नाहीच लागत, आपण गॅस स्लो ठेवलेला म्हणून. आता ह्याच्यामध्ये भाजी शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर ही भाजी आता आपल्याला उकळा येईपर्यंत ह्याला फास्ट गॅसवरती उकळा आणायचा आहे आणि मग मध्यम आचेवरती आपल्याला ती शिजवून घ्यायची. एक पूर्ण भाजी शिजायला टोटल 15 मिनिटं लागतात, कारण गवार शिजायला थोडा टाइम जातो म्हणून. तर पूर्ण उकळा आल्यावरती लगेच गॅस कमी करून घ्यायचा. आता भाजीला उकळा आलेला आहे, तर मी मध्यम आचेवरती करून घेते. हा छोट्या फ्लेमवाला आहे गॅस, त्याच्या मध्यम आचेवरती, म्हणजे जर मोठ्या फ्लेमचा असेल तर एकदम स्लो फ्लेमवरती ठेवायचं आणि झाकण ठेवायचं, असं थोडंसं ओपन ठेवायचं, म्हणजे ती भाजी पूर्णपणे शिजते सुद्धा आणि करपत पण नाही.
तर आता 15 मिनिटं झालेली आहेत, भाजी शिजत आहे त्याला. भाजी जेव्हा सुकत आली तेव्हा मी पूर्ण झाकण बंद केलं होतं कढईवरचं. आता ही भाजी सुकत आलेली आहे, पूर्ण अशी सुकलेली नाहीये. तर आता एकदा असा बटाटा चेक करून बघायचा शिजलाय का व्यवस्थित. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण खोबरं घेतलं होतं ते खोबरं टाकून घ्यायचंय. आता हे भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनिटं हे असंच खोबरं भाजीमध्ये राहू द्यायचं आहे, म्हणजे मसाले वगैरे पण त्या खोबऱ्यामध्ये मिक्स होतात, खोबरं व्यवस्थित भाजीला लागलं जातं. तसंच एकदम मीडियम लो फ्लेमवरती गॅस करून आपल्याला हे असंच ठेवायचं आहे खोबरं. तर आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत खोबरं टाकल्याच्या नंतर कोथिंबीर टाकायची, एक शेवटची स्टेप. कोथिंबीर भाजीमध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आणि आता गॅस बंद करायचा. आणि अशा प्रकारे आपली ही गवारीची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. टिफिनसाठी सुद्धा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.